नगर शहरातील जमियतुल कुरेश समाजाचे बेपारी मोहल्ला झेंडीगेट येथे जिल्हास्तरीय बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत एकमुखानं सर्व समाज बांधवांच्या वतीनं जनावरांची खरेदी विक्रीचा व्यापार बंद करण्यात आला असल्याचा हा एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाला सर्व समाज बांधवांनी स्वागत करत येणाऱ्या काळात जमियतुल कुरेश समाजातील व्यक्ती जनावरांचा व्यापार करणार नसल्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. अधिकृत परवानगी असणाऱ्या जनावर खरेदी विक्री करण्यासाठी नेत असताना देखील काही संघटनेच्या वतीनं जमियतुल कुरेश समाजाला जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे व पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन कोणताही पुरावा नसताना खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम करत असून कायद्यानं मान्यता प्राप्त जनावर आणली तरी त्रास होतोय व संपूर्ण जिल्ह्यात चालू असलेल्या गोहत्येच्या नावाखाली चालू असलेली दहशत तथाकथित गोरक्षक यांच्याकडून जमियतुल कुरेश समाजातील व्यक्तींनी व्यापारासाठी आणलेले जनावरे हे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचा खोटा आरोप करत पोलिसांच्या ताब्यात देऊन मारहाण करून पैसे काढून गुन्हे दाखल होऊन वाहने व आदी साहित्य जप्त होत असल्यानं यामध्ये कुरेशी समाजाचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे कुरेशी समाज हा जनावरांची खरेदी विक्रीचा व्यवसाय बेमुदत बंद केला. जनावरे खरेदी विक्री करत असून शेतकरी व खाटीक यांची एक नाळ आहे. जे शेतकऱ्यांचे भाकड जनावर असतात ते जे दूध देत नाहीत, काम करत नाहीत, हे फक्त खाटीक शिवाय विकत कोणीच घेत नाही व कायद्याने मान्यता प्राप्त त्या जनावरांना हे पैसे देऊन जनावरे खरेदी करतात. मात्र काही संघटनेचे लोक खाटिकांना मारहाण करून त्यांच्यापासून पैसे घेतात व रितसर कागदपत्र असताना देखील अडवत आहेत. त्यामुळे संपूर्ण खरेदी विक्रीचा व्यवहार बंद करून लवकरच संपूर्ण जिल्ह्यात समाजाच्या वतीनं शासनाला निवेदन देण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलं. बैठकीत संपूर्ण जिल्ह्यातील जमियतुल कुरेश जमातचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहमदनगर जमीतुल कुरैश की जानिब से आज नगर जिले की जो मीटिंग ली गई है, हम तमाम लोगों से बेमुद्दत बंद पुकारा गया है. लेकिन जो चीज़ से हमारे को तकलीफ हो रही है, लीगल माल लाने के बावजूद भी कुछ संगठना के लोग हमारे पे बहुत जुल्म ढा रहे हैं और पुलिस प्रशासन पूरा उनका साथ दे रहा है. हमने जिस तरीके से गाड़ी के अंदर माल ला रहे हैं, जो बफेलो का माल ला रहे हैं, उसको भी पकड़ा जा रहा है. इसलिए हमने अहमदनगर जिले के पूरा आज सम पुकारा गया और पूरे महाराष्ट्र का इंशाल्लाह पूरा बंद पुकारा जाएगा. और मैं प्रशासन से गुजारिश करता हूँ कि भाई, हमारी कुरैशी बिरादरी को न्याय देना चाहिए. जब तक हमारे को न्याय नहीं मिलता, बेमुद्दत हम अहमदनगर जिला और पूरा महाराष्ट्र के तरफ से गौवंश तो बंद है ही, लेकिन बफेले के लिए भी हम बंद कर रहे हैं.
सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे सर्व महापुरुषांना वंदन करत असताना आज या ठिकाणी आमचे नगर जिल्ह्याचे सदर वाहिद भाई, त्याचप्रमाणे नगरसेवक भासेट, उपस्थित सर्व ज्येष्ठ आ, पूर्ण नगर जिल्हा व नगर तालुक्याचे आज या ठिकाणी यासाठी आम्ही उपस्थित आहोत का महाराष्ट्रभरात जे आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतं, गाड्यावर अ, गाड्या धरल्या जातात, लूटमार होती, जे काही संघटनाचे लोक, मी कोणाचं नाव या ठिकाणी घेणार नाही कोणच्या दलाचा, या ठिकाणी त्या ठिकाणी आमच्या माणसाला मारून त्यांचे पैसे लूटमार करून त्यांना हानमार करून परत पोलिसांना ताब्यात देऊन तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. आमच्या माणसावर वारंवार गुन्हे दाखल होऊन एक दोन चार गुन्हे दाखल केले की त्याच्यानंतर तडीपार करण्यात येतो. या ठिकाणी वारंवार आमच्या समाजाला सातत्याने त्रास होत आहे. यामुळे आम्ही महाराष्ट्रभर या ठिकाणी बेमुद्दत बेमुद्दत जनावर खरेदी विक्री बंद केलेली आहे.
आमचे अहमदनगर जिल्ह्याची कुरेश बिरादर यांची जे मेळावा झाला, याच्यात आमचा असा निर्णय झालेला आहे का आम्ही जे महाराष्ट्रामध्ये जे गोवंश आपले म्हशी, गाय, जर्सी गाय याची जे खरेदी विक्री करतो, कारण आमच्या समाजात जनावर म्हशीचे जे पलतूचा जनावर धंदा करणारे आमचे लोक आहे, हे महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि खाटीक समाजाची एक नाळ आहे, हे एक ॲग्रिकल्चरची एक साखळी आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये. जे शेतकरीचे जे भाकड जनावर असतात, जे जे दुधा जनावर जे असतात ते खाटकाशिवाय कुणी घेत नाही. आमचे समाजाचे लोक रोख पैसे देऊन, कष्टाचे पैसे देऊन, हे पैसे देऊन ते खरेदी विक्री करतात. पण आमचे जे हे संघटनाचे लोक आहे, आमचे समाजाचे जे लोक आहे, यांना हनुमान करून यांच्यावर अत्याचार करून ते मालाची लूट मार करून हे यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. तर आम्ही सगळे समाजाने असा निर्णय घेतलेला आहे का हे आम्ही खरेदी विक्रीचा धंदा आम्ही बंद करणार आहे. जवळ काहीतरी याचा निर्णय आम्ही सरकार तर मागणी करणार आहे. आम्ही सगळं कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहे आणि पुढचा निर्णय मग काय होतो, काय आम्हाला रिप्लाय येतो त्याच्यावर मग आम्ही पुढचा निर्णय घेणार.